आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
देवळा नगरपंचायत क्षेत्रातील मालेगाव रोडवरील प्रतीक कुशन दुकानाला काल शुक्रवार दिनांक तेरा डिसेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजेच्या सुमारास अचानकपणे आग लागल्याने दुकानात असलेले कुशन बनवण्याचे साहित्य, मशिनरी तसेच सीट कव्हर असे सर्व जळून खाक झाले आहे. सदर घटनेबाबत देवळा नगर पंचायतीच्या अग्निशामक विभागाचे कर्मचारी राजू शिलावट, दीपक सूर्यवंशी यांना माहिती मिळताच अग्निशामक बंबासह घटनास्थळी पोहोचून सदर आग त्यांनी आटोक्यात आणली. या लागलेल्या आगीमध्ये कुशन मालकाचे साधारणपणे तीन लाख रुपये नुकसान झाल्याची माहिती दुकान मालक रामराव काशीनाथ मोरे यांनी दिली. आग नेमकी कोणत्या कारणामुळे लागली हे अद्याप समजलेले नाही. अग्निशामक दलातील जवानांनी वेळीच हजर होत आग विझवल्याने सदर दुकानाच्या आजूबाजूला असलेले अनेक दुकाने आगीच्या भक्षात आली नाहीत. अग्निशामक दलाच्या जवानांनी केलेल्या कामाचे सर्वत्र कौतुक होत आहे. बागलाण वृत्तांतासाठी विभागीय संपादक मनोज.